वाई तालुक्यातील पाचवड येथे महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांची प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून खासदार अमोल कोल्हे हे उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार अमोल कोल्हे म्हणाले की, स्वार्थासाठी सरपटणाऱ्यांच्या गर्दीत मिसळण्यापेक्षा स्वाभिमानाच्या मैदानात उभे राहतात तेव्हा तुमचा विजय झालेला असतो. त्याचबरोबर सातारा जिल्हा ही क्रांतीची भूमी आहे. येथील उमेदवार आमदार शशिकांत शिंदे हे देखील प्रचंड मतांनी निवडून येतील असा विश्वास अमोल कोल्हे यांनी व्यक्त केला. तालुक्यातील उपस्थित नेते दिलीप बाबर, अजित शेवाळे, महेश गायकवाड, विराज शिंदे, चंद्रकांत ढमाळ, चंद्रकांत गवळी, गणेश गायकवाड, अनिल पवार, रवी अप्पा, प्रकाश चव्हाण, सुधीर गायकवाड, विजयसिंह पिसाळ व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Sanjay Mate, V M news Marathi, Pachwad.
चालणं हे आमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि दुसरी फार महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जसं सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये त्याच पद्धतीनं हे शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचं प्रेम आहे, त्या मायबाप जनतेचा विश्वास आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनंच निवडणूक हाती घेतली. आणि मी कायम असं मानणारा एक सच्चा शिवभक्त आहे की स्वार्थासाठी सरपटणाऱ्यांच्या गर्दीत मिसळण्यापेक्षा स्वाभिमानासाठी लढणाऱ्यांच्या रांगेत जेव्हा तुम्ही उभे राहता, तेव्हा तुम्ही लढायचं ठरवता, तेव्हाच तुम्ही जिंकलेले असता. आणि हा स्वाभिमान खरं तर या गोष्टी या सातारच्या भूमीत उभं राहून बोलताना अंगावर खरं तर शहारे येतात, कारण ही क्रांतीची भूमी आहे. ही क्रांतिसिंह नाना पाटलांची भूमी आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची भूमी आहे, कर्मवीर भाऊराव पाटलांची भूमी आहे, स्वर्गीय किसनाबा वीरांची भूमी. आणि या सगळ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे क्रांती घडवली, आणि त्यातही आज पाचवडमध्ये बोलताना बाजूला वैराटगड आहे, माहिती आहे ना? काय संस्कृती या वैराटगडाची माहिती आहे? त्या गडाचं नाव वैराटगड काय माहितीये? कारण महाभारताच्या काळामध्ये जे आपलं वाई शहर आहे, या वाई शहराला विराट नगरी म्हणत होते. या विराट नगरीचा जो विराट राजा होता, या विराट राजाकडे महाभारताच्या काळामध्ये पांडव अज्ञातवासात राहिले होते. आतापर्यंत आम्ही महाभारतात फक्त वाचत होतो की इथंच त्यांचा अज्ञातवास संपला आणि शमी वृक्षाच्या ढोलीत ठेवलेली शस्त्र त्यांनी बाहेर काढली, त्या शस्त्रांना त्यांनी धार लावली आणि त्यांचा वनवास संपला. याच पद्धतीने तुम्हा वाई खंडाळा वासियांच्या सगळ्या मतदारांच्या नशिबात ही गोष्ट आहे की आता ढोलीतली शस्त्र बाहेर काढा, त्याला धार लावा आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचा, सर्वसामान्य युवकाचा हा वनवास आता संपवा. कारण गेली दहा वर्ष मला अनेक पत्रकारांनी विचारलं, आल्यापासून विचारलं की तुम्ही छत्रपती शिवाजी